जसजशी मतदानाची तारीख जवळ येते तसे आरोप प्रत्यारोपाचे किस्से प्रत्येक प्रचार सभेत आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळत आहेत. कोण कोणाला सैतान म्हणतंय तर कोण कोणाला बेडकाची उपमा देतंय.
जसं माणिकरावनी सांगितलं, जाता जाता शेवटी माणिकराव बोलून गेले. माणिकराव आपल्या हयामध्ये नाहीत, पण त्यांची एक क्लिप एक आजही फिरते आहे. आणि त्यांनी शेवटचं एक वाक्य उच्चारलं की माझ्या हातून पाप घडलं, मी खूप मोठी चूक केली, मी पाप केलं, एका सच्च्या नेत्याला, एका प्रामाणिक देव माणसाला मी पराभूत केलं आणि एका सैतानाला मी निवडून दिलं. बरोबर ना? का चुकीचं आहे काय? स्नेहल, काय माझं चुकत असेल तर दुरुस्त कर. हे वाक्यच तसं आहे की एका देव माणसाला मी पराभूत केलं, पाडलं आणि एका सैतानाला निवडून दिलं. पुन्हा त्या सैतानाला तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न आहे. करणार का? काय? हा, त्या सैतानाला बिलकुल नाही द्यायचंय. आतून आवाज आला, बाटलीच भरणार. बाटलीच असं भरा, मी वरून बूच लावेन, परत तो बाटलीच्या बाहेर कधी येणार नाही.
स्वप्न गेले उराशी बाळगत गेली पस्तीस चाळीस वर्षाची जनता या भागातील विकासासाठी वाट पाहत होती. ते स्वप्न प्रत्यक्षात गेल्या दीड वर्षामध्ये तुम्ही साकारलं. कार्य सम्राट अमरावत म्हणून इतिहासामध्ये तुमची नोंद अजरामर होईल असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. निवडणुका आल्या, पावसाळा आल्याच्यानंतर जसे आळंब्या उगवतात, बेडकं डराडरा करायला लागतात, त्याला निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपल्याला सहन करता कळतं की आता पाऊस आला. गीते साहेब फिरायला लागलं की समजावं लोकसभेची निवडणूक जवळ आली. निसर्गाचा अनंत गीते तुम्ही म्हणालात की शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर उपसला, ते आमचे नेते कधी होऊ शकत नाही. आणि त्या पवार साहेबांच्या बद्दल तुम्ही असल्या शब्दामध्ये बोललात, त्यांचे पाय धरण्याची वेळ तुमच्या आयुष्यभरामध्ये आली. याच्यासारखं नैतिक अधिपतन कुठल्या ठिकाणी होऊ शकत नाही. हे सुद्धा मला या जाहीर सभेच्या निमित्ताने ठिकाणी सांगायचं आहे. मला कोणतरी बरेचसे आज सांगितलं प्रभू की तुम्ही एवढंच म्हणा गीते साहेबांच्या बद्दल, निष्क्रिय ते तुझं दुसरं नाव अनंत गीते.
मात्र हा तर झाला गमतीजमतीचा भाग. या आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात मनोरंजनात्मक भाषणात रोजगाराच्या आणि विकासाच्या मुद्द्यावर भर देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. बारा वर्षांपूर्वीपासून रखडलेला मुंबई गोवा महामार्ग आणि प्रत्येक वर्षी एक नवीन तारीख, त्या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे होणारे अपघात आणि जाणारे निष्पाप जीव, स्थलांतरामुळे बंद पडत जाणारे उद्योगधंदे आणि इतर अनेक मुद्दे आहेत की आपल्या भाषणातून प्रत्येकजण याकडे कटाक्षाने वाट बघतोय. तर गमतीजमतीचे विषय मनोरंजन म्हणून ठीक आहेत, पण याही मुद्द्यांकडे गांभीर्यानं लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. न्यूज बाईटसाठी विराज टिळक, रायगड.